One.
यार कोण आहे रे आपल्या रानात गावात काढतोय?
अहो, त्याला काय बोलू नका, आपण त्याची 40 मतदान आहे.
40 मतदान आहे?
हा.
मग काढ लागते, कशाला काढला दमतोय तू रे? तुला मी काढला आलो होती.
काय?
बरं राहू दे, असं कर, गावात घरी बाहेर गावात काढून ठेवले हा, ते घेऊन जा. चल, तुला गावात देतो, चल.
काय मला कशाला काय आणलं सरपंच?
हा बघ नवनाथ भाऊ, गेल्या पंचवार्षिकला तू आम्हाला विरोध केला.
हा. होय.
गेल्या वेळेला बी आम्ही तुम्हाला मतदान मला करा म्हणलो, केलं नाही.
हा. हा.
आणि तुमचं मतदान माझ्या वार्डातच आहे, तरी पण तुम्ही मतदान दिलं नाही म्हणून मी पडलो का?
हा. नाही पडला.
मी गेलं 10 वर्ष झालं सरपंच.
होय, आहे की.
बरोबर.
तुम्ही विकास काय केलाय?
तुम्ही मदत करा. अरे विकास काय केला? ही काय तुला विकास विकास घेऊनच बसलोय मी.
अहो,
हे घे, असं रोज एक घे.
हे बी ठीक आहे की हो.
हा, हे माझं.
अजून कोणतरी आहे घेऊन जायचं.
बर, हा.
हा.
हे असं रोज एक घेऊन जा.
हा.
पण मतदान आपल्याला करावं लागतं 40च्या 40 मतदान.
बरं.
हा.
करतो, माझंच काय आजूबाजूला तुम्ही करायला होतो.
आजूबाजू आले जी आहे ती माझ्याकडे आहे, ती ती लय जणांचं मागता घेऊ नको. तुझं तुझं पुरतं 40 मतापुरतं बोल.
बर, माझं 40 मतदान तुम्हाला पडतंय.
हा.
पण काय करायला लागते, पंचवार्षिक जोपर्यंत तुम्ही आहे आपल्याला रतीब लागते, रोज संध्याकाळी एक लागत्या.
हा. आला का ते पडलेला काय तुला देतोय का सांग बरोबर.
पण ते आमचं आम्ही काय बी असू, मी आता तुम्हाला शब्द दिलाय का नाही?
हा.
पण रोज एक द्यायची तयारी आहे का?
अहो सरपंच, काय करायचं आपल्याला इलेक्शन, काय आपल्याला काय करायचं आहे?
अरे बाबानो, माझ्या पूर्वजाची 40 एकर जमीन होती.
हा.
काय 35 एकर त्याने गावासाठी विकल्या आणि गावाचा नादच पुरा केला.
हा.
आता लय सांगत नाही, राहिलेली 5 एकर पण विकीन, पण गावाचा नादच करीन, त्याचीच अवलाद आहे मी पण.
हा. हा. करा.
पण मी काय म्हणतोय, ही मला वेळ येऊ देऊ नका राहिलेली 5 एकर विकायची.
हा.
त्यासाठी मी काय म्हणतोय तुम्हाला, तुम्ही मला मतदान द्या.
देतो म्हणले की, पण मग आमची मी पैसे काय सांगितलं तुम्हाला?
हा.
रोज आपल्याला एक रतीब लागतोय.
अर्धी पडलेला सरपंच त्याला देत होता का सांग बरं? रोज एक रोज म्हणतोय, काय याला कळतं का सांग? आता दारू किती महाग झालेला का? ही खांबा आता 1,500 रुपयाला झालाय.
बरोबर.
1,500 रुपये देऊन आपल्याला परवडेल का?
वस्तू इलेक्शन वस्तू गोड बोलायचं काय, पुन्हा मग गांडीवर लाद द्यायची.
बर. तसं करूया.
काय म्हणते हो?
हा.
काय म्हणलं?
ते काय नाही म्हणताय, ह्या मतदान मिळवायसाठी लय काय काय करायला लागतं, लय पापड प्यायला लागतंय असं म्हणतंय.
हा.
ती माझा मॅनेजर आहे हो, माझं सगळं बघतंय मागचं.
सचिव आहे होय?
हा, सगळं जे काय मी गावात नसलो का कुणाचं कमी काय कुणाचं काय.
हा.
आता गेल्या वेळेला तुमच्या चुलत भावाला एका पैसे दिलता, ह्यानं मला सांगितलं होतं ते आपल्याला मत देतोय, द्या पैसे.
हा. हा.
आम्ही दिव्याखाली अंधार होता तिथं आम्ही घातलं पैसे, आलं ते मिळालं मतदान, आलो निवडून आम्ही.
हा.
आमचं कसं आहे माहिती आहे, जिकडे खोबरं तिकडे चांग भला आहे बघा, पहिला सांगतोय.
अहो खोबरं तिकडं चांग भलं असतं तर गेल्या वेळेला तुम्ही आम्हाला मतदान दिलं असतो, पैसे मी गड्डी घेऊन आलतो राव, 10,000 एका मताला द्यायला आलतो, तर नको म्हणला तुम्ही.
हा, आम्हाला रुपये दिला नाही आम्हाला तर.
मग तुम्हाला किती दिलं त्याने?
हा, रुपये नाही, उगा दारात येऊन गेलं.
त्याने किती दिलं? अहो मी माणूस पाठवला होता, ही माझा खास विश्वासाचा माणूस आहे.
ह्याने आलो विचार आलो होता का तुम्ही हो?
अरे बाबा तू कट्टर आहे, तुझ्याकडे कशाला येतो?
हा, मग मग
तुझ्या भावाकडे गेलता, भाव म्हणला मग आमचा नवा भाऊ काय म्हणतोय तसंच आम्ही मतदान करणार आहे.
हा, तुम्ही म्हणलं माझ्याकडे कोण आलं नाही,
आणि नवा भाऊ तर बोलायला कॉलर उडवतच पळायचा गावात, कॉलर उडवतच पळायचा.
मग
हो
अरे पण काय फायदा झाला का त्याचा?
सरळच आहे.
हो का हे सरपंच, सकाळ संध्याकाळ देऊया, काय अडचण नाही.
एक तर कसं आहे, आमच्या जनावराला वैरण नसत्या, ह्याचं दार त्याचं दार हिंडायला लागत्या.
बर असं करा, किती जनावर आहे तुमचे?
हा, 8 जनावर आहेत मोठी आणि 4 बारकी आहेत.
बघ ही पुढं, हा ही रोड आहे का नाही, या रोडच्या पलीकडे का नाही आपले एक 10-15 गुंट होंडी आहे,
हा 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 हा
सरपंचच आहे,
चांगली होंडी 8-9 फूट आहे, नेहन घाल, तुला काय अडचण आहे?
हा.
अरे तू असं बोल ना, बोलल्याशिवाय दुःख फुटत नाही रे बाबा.
बिंडेचे बिंडे घेऊन जावा,
काय तुला न्यायच ते नाही.
तुमचं माणूस कोण बोलायला येत नाही आमच्याकडे.
अरे बाबा तुला मी असल्या सरपंच, असं सरपंच असल्यावर तुला काय अडचण आहे?
बर, बघू बघू, यावेळी तुम्हाला देऊ मग.
आणि आता काय कर तुला सांगतो, काय रोज जनावर घेऊन यायचा, इथे या झाडाखाली बांधायची जनावर, बांधायची, वैरण आणायची, काढायची,
हा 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 हा
काढायचं
घालायची.
हा
घालायचं काय अडचण नाही.
आता हे जसा खांबा आणलाय तसा खांबा आणतो, 4-5 किलो मटण शिजवतो, अजून बी कार्यकर्ते आहेत गावातले.
हा हा हा
तू पुन्हा बघितलं म्हणजे म्हणशील, पुन्हा बघितलं म्हणशील आईला आम्ही लगा उगाच्या उगं बिनकामात यांच्या नादाला लागून वाटोळ आलो. आणि आपले विरोधकच आपल्या बरोबर आहे, ते विरोधकच माझ्या बरोबर आहे, ते तुला आश्चर्य वाटेल.
खाऊन मजा करायची, काय अडचण आहे तुम्हाला?
फक्त एवढं करायचं, कोणाला काय बोलायचं नाही, ह्यातलं बाहेर काय बोलायचं नाही, बातमी फुटली नाही पाहिजे बघ.
हा, बर, असं करायचं. बर बर.
या हाताचं त्या हाताला कळलं नाही पाहिजे,
आणि एकदा जर विश्वास तो माझा जिंकला, एकदा जर विश्वास जिंकला तर पुढच्या वेळेला तुलाच उमेदवार आहे.
हा, 3 नंबर वार्डात ना.
हो 3 नंबर वार्डात तुलाच उमेदवार आहे. नाही जर निवडणार ना तर आपाचं नाव सांगत नाही.
हा, बर बर, बघू बघू.
40 एकर इकलेले, 40 एकर 5 एकर राहिल्या त्याचा अवलादीचा मी राहिलेले 5 एकर बी फुकीन, पण नादच गावाचा पूर्ण करेन.
बर, बघू, ह्या वर्षी विश्वास ठेवूनच बघतो.
<coughs> एकदा ठेवा, काय एकदा विश्वास ठेवा.
हा हा
मला कळतंय गेल्या वेळेला मी किती 40 मतांना आलतो, जर 80 मतांना मी ह्या वेळेला निवडून आलो माझ्या वार्डातनं तर नवा भावनं मतदान केलं म्हणून समजू आपण, आणि त्याच्या आईला आज हलगी लावूनच निवडून आणतो पुढच्या वेळेला तुम्हाला.
हा हा, माझं 40 वाढते ना 100%. हा, बर बर
तुम्हाला काहीच कमी पडत नाही.
बर बर, जेसीबीनेच गुदाळा आहे मग.
जेसीबीनंच उधळू गोलाल.
हा
बरं तू काय ठीक आहे ना, काय काय वेगळं बोलतोय का?
हा
बरोबर आहे ना? मग
हा, तुम्ही काय करायचं माहिती आहे का? खरंच तर करायचं आणि मारायची लात दांडी, काय करायचं आपल्याला?
हे तर आज पहिल्यापासून करत आलोय आपण, हे नवीन काय आहे? मतदान होतं हे करायचं, मारायचं पुढे तोंड कर म्हणायचं पुन्हा, काय असतंय तेव्हा.
काय हा ते काय नसते आपल्याला.
आता इथनं पुढे एक 4 महिने मी नाही आता इथं.
हा.
इथं 4 महिने अजून मी नाही.
कुणीकडे आहे?
जाणार आहे जरा फॉरेनला जाणार आहे.
अच्छा.
हा, फॉरेनला म्हणजे अब्रॉडला जाणार आहे मी.
हा.
ऑस्ट्रेलियाला जाणार आहे.
अब्रॉड कुठं ना ऑस्ट्रेलिया कोण फॉरेन कुठं?
तेच अब्रॉड म्हणजे परदेश हो.
हा, असं म्हणा, परदेश म्हणा की.
ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियाला जाणार आहे.
आम्ही गावा गेलो नाही, गाव सोडलं नाही.
ते असं करा, आता तुम्ही पुन्हाही मी येणार नाही.
हा.
हे अजून आणून ठेवलेले
हा.
घ्या घ्या घ्या, काय अडचण नाही.
तुमच्यासाठी ठेवल्या, हे बी घेऊन जावा. काय आणि प्रचार कसा करायचा आपाचा?
कोण बघत नाही ना. हा.
आपाचा प्रचार कसा करायचा? हलगी लावूनच प्रचार करायचा नुसता. आता ही मला माहित आहे, तुम्ही <coughs> एकटं जर प्यायला आलं तर तुम्हाला 5-6 दिवस हे होत नाही.
हा.
पुन्हा मी हायच येतो येतो माघारी.
हायची आमचा एकच नारा आहे की मग.
हा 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 हा
एकच गप्पा, एक निवडा आप्पा.
हा, एकच गप्पा, निवडून निवड गप्पा.
निवडा गप्पा.
येस तो ते मी आहे की.
हा.
हा, नाहीतर काय बुवा आहेच पुन्हा बघ.
आता दिले दोन, आता
मी कशाला आहे पुन्हा?
हा हा हा.
5-6 दिवस आहे मी आहे तुमचा काय सचिव.
काय लागल ती तुम्हाला द्यायला लावतो.
मग काय ठीक आहे ना?
हा, सगळं ठीक आहे, पण सरपंच का अडचण आहे हो.
बोल की अडचण. अरे तू आता माझा पक्षातच आलाय म्हणलं, तुझी अडचण काय? ती तुझी अडचण ती माझी अडचण.
आता मी तुमच्या पक्षाचा झेंडा मी मिरवणार.
100%.
हा, ते आमच्या बावकीतल्या गण्याने माझ्यावर केस टाकले, ते रस्त्याचा पैसा अडवले, 30 लाख घ्यायचा आहे.
हा बर,
हा, ते काय जरा नियोजन लावून टाका घ्यायचा तेवढं.
एकाच मिनिटात मिटवतो, एकाच मिनिटात, एकाच मिनिटात.
लगेच सरपंच मिटवते, लगेचच बघा तुम्ही.
बघ तेवढं.
हॅलो हॅलो, हा अरे गणे कुठं आहे रे? बाहेर गेलाय. बर, ते नवाभाऊच्या विरोधात केस का टाकली होती रे? तुम्हीच सांगितली होती. अरे येडा का माझ्या समोर आहे, बोलू नको. तुमच्यासाठी टाकलं असं काय म्हणू नको. ते केस माघारी घ्यायचं, कधी माघारी घेतोय? आता प्रांत ऑफिसला आहे. पहिल्यांदा एक पत्र लिहून दे बरं तिथं. हा, पत्र दे आणि ती केस मग आमचा प्रॉब्लेम मिटलाय म्हणून सांग आणि ते त्यांचं त्यांचं पैसे देऊन टाका म्हणून असं त्या अर्जात लिहून सही कर. हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. बघा लगेच अर्ज एक 10 मिनिटात
कामच ओके झालं.
लय भारी सरपंच, तुमचं लय उपकार झालं हो,
अर्ज येतोय बघा.
नाही.
लय उपकार झाला.
फक्त माझ्या मागे राहा, तुला काही कमी पडू देत नाही.
तुमच्याच मागं आहे मी, म्हणलं का नाही, एकच गप्पा निसत्या आप्पाच्या आप्पा, निवडा गप्पा.
निवडक आप्पा. हा चला ठीक आहे, तर आता आपण निघूया. ही जरा फोन.
चालतंय.